मंडळी, या 9 गोष्टींचा आयुष्यामध्ये पालन करा आणि म्हातारे होईपर्यंत निरोगी राहा. कधीच दवाखान्यात जाण्याची आवश्यकता नाही. या धावपळीच्या जीवनामध्ये आरोग्य आणि शारीरिक ताकद टिकून ठेवणं अवघड काम आहे. योग्य आहार आणि योग्य सवयी तुम्हाला खूप दिवस आरोग्यदायी आयुष्य देऊ शकतात. कोणत्या आहेत त्या गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. चला पाहूया. 1. संपूर्ण आहार घ्या. मंडळी, हल्ली बाजारात प्रक्रिया केलेलं अन्न खूप प्रमाणात उपलब्ध असतं आणि आपल्याला वेळ नसल्यामुळे आपण अशा रेडीमेड आणि पटकन बनणाऱ्या अन्नपदार्थांकडे वळतो, परंतु यामुळे तुमच्या शरीराचं खूप मोठं नुकसान होतं. म्हणून संपूर्ण आहार म्हणजेच ताजे पालेभाज्या, फळं, डाळी यांचा अन्नामध्ये समावेश असला पाहिजे. 2. आहारामध्ये प्रोटीन वाढवा. स्नायूंच्या वाढीसाठी, दुरुस्तीसाठी आणि देखभालीसाठी प्रोटीन आवश्यक असतं. प्रत्येक जेवणात शेवगा, चिकन, मासे, अंडी, डाळी आणि दही यांचा समावेश करण्याचा प्रयत्न करा. शरीरात आवश्यक प्रोटीन नसतील तर दिवसभर थकवा येणं आणि हाडांची दुखणं उद्भवतात. नाश्ता चुकवू नका. दिवसभराची सुरुवात अत्यंत उत्साही आणि शक्तिशाली करायची असेल तर सकाळचा नाश्ता अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमचं मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी, दिवसाची सुरुवात ऊर्जावान करण्यासाठी संतुलित नाश्ता आवश्यक आहे. नाश्त्यामध्ये प्रथिनं, फळं, पालेभाज्या असणं गरजेचं आहे. तुम्ही जर सकाळचा नाश्ता चुकवला तर संपूर्ण दिवसभर तुमच्या शरीराची हेळसांड होते आणि म्हणून सकाळचा नाश्ता तुमच्या दिवसभराच्या एनर्जी टिकवून ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि म्हणून तो चुकवू अजिबात नका. 4 आहे, हायड्रेशनवर लक्ष द्या. आपल्या शरीराला पुरेसं पाणी जर नसेल तर शरीरातील सगळे अवयव व्यवस्थित काम करत नाहीत. त्यामुळे दिवसभर पुरेसे पाणी पिऊन चांगले हायड्रेट राहा. चांगले पचन, मेटाबॉलिझम व शरीराच्या सर्व कार्यांसाठी पाणी आवश्यक आहे. पाण्याच्या कमतरतेमुळे तुमचा स्टॅमिना कमी होतो आणि कमजोरी येते, हे लक्षात घ्या. आणि साधारण 3 लिटर कमीत कमी दिवसभरात पाणी आपण पिलं पाहिजे. 5 आहे, जेवणाची तयारी स्वतः करा. मंडळी, वेळीच जर जेवण भेटलं नाही तर मग आपण बाहेरचे कुठलेही पदार्थ खातो जे शरीरासाठी आरोग्यदायी नसतात. त्यामुळे जेवणाची तयारी आपण स्वतः केली पाहिजे, ज्यामुळे आपण आरोग्यदायी पदार्थांचं सेवन करणार आहोत आणि अनारोग्यदायी पदार्थ आपल्या शरीरात जाणार नाही, ज्यामुळे आपलं शरीर खराब होणार नाही. आणि पोषक पदार्थ ज्यावेळेस तुमच्या शरीराला भेटतील त्यावेळेस तुमचं म्हातारं होण्याचं जे वय आहे ते वाढत जाणार आहे आणि तुमची स्किन, तुमची त्वचा, तुमचा केस या सगळ्यांना ग्लो जर यायचा असेल तर पौष्टिक पदार्थ खायला हवेत. 6, जास्त खाऊ नका. वजन नियंत्रणात राहण्यासाठी जास्त खाणं टाळा. भूक लागेल तेव्हाच खा, ज्यामुळे तुमचं वजन, कोलेस्ट्रॉल आणि ब्लड प्रेशर नियंत्रणात राहील. शरीराच्या गरजेपेक्षा जास्त खाण्यामुळे शरीराचा समतोल बिघडून अकाली वृद्धत्व येतं. जेवढी शरीराची गरज आहे तेवढे जर आपण अन्न ग्रहण केलं तर कुठलीही व्याधी आपल्या जवळपास फिरणार देखील नाही. आणि म्हणूनच आपल्या गरजेपेक्षा 4 घास कमी खा असं आपल्या पुराणामध्ये देखील सांगितलेलं आहे.
नियमित शारीरिक हालचाली केल्या पाहिजेत. नियमित शारीरिक हालचाली केल्यानं शरीर लवचिक तर बनतंच, त्याबरोबर तुमची अतिरिक्त चरबी देखील वाढत नाही. तुम्ही कुठल्याही आजारापासून लांबच राहता आणि म्हणून नियमित व्यायाम कमीत कमी अर्धा तास आपण करायला हवा. 8, पुरेशी झोप घ्या. आपलं चांगल्या आरोग्यासाठी आणि तुमची रिकव्हरी जर शरीराची आहे ती करायची असेल तर 7 ते 8 तासाची झोप तुम्ही घेतलीच पाहिजे. विविध गोष्टी करून मनावरचा ताण कमी करायचा प्रयत्न आपण केला पाहिजे. या सगळ्या गोष्टीमुळं तुमच्या आरोग्यावर आणि खाण्याच्या सवयीवर जर तुम्ही ताण घेत असाल तर चांगलाच परिणाम होत असतो. त्यामुळे पुरेशी झोप नक्की घेतली पाहिजे. मंडळी, या होत्या 8 गोष्टी ज्या तुम्हाला वयाच्या 80 वर्षापर्यंत देखील फिट ठेवू शकतात. आनंदी राहा, आरोग्यदायी राहा आणि आमचं all around ayurved Marathi हे फेसबुक पेज पाहत राहा, फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.